जनतेसाठी झटणाऱ्या आणि समाजाच्या हाकेला तत्पर प्रतिसाद देणाऱ्या नेतृत्वाचे उदाहरण म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख श्री रवींद्र माने. सामाजिक कार्याचा सातत्यपूर्ण ध्यास घेत त्यांनी पुन्हा एकदा आपली दानशूरता आणि समाजसेवेची बांधिलकी दाखवून दिली आहे. श्री संत सेना महाराज मंदिर, विक्रमनगर, इचलकरंजी येथे श्री माने यांच्यातर्फे मंदिरात सहा सिलिंग फॅन भेट स्वरूपात देण्यात आले. यामुळे येथील भक्तगण व समाज बांधवांच्या सुविधा अधिक सुलभ झाल्या आहेत. त्यांच्या या दिलदारपणाचा इचलकरंजी नाभिक समाजाने शतशः अभिवादन करत मनपूर्वक आभार मानले आहेत. रवींद्र माने एक झपाटलेला लोकसेवक आहे. रवींद्र माने यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास प्रेरणादायक आहे. तत्कालीन इचलकरंजी नगरपालिकेत तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून त्यांनी सभापती पदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवून अनेक गरीब मुलींना आधार दिला. त्यांच्या कार्यकाळात इचलकरंजी शहरासाठी विविध विकास योजना, सांस्कृतिक भवन व सार्वजनिक सुविधांमध्ये सुधारणा यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. निवडणूक जवळ असो वा लांब, जनतेची गरज त्यांच्यासाठी नेहमी प्राथमिकता राहिली आहे. नेते तेच खरे जे कामगिरीतून ओळखले जातात. रवींद्र माने यांचा प्रवास हा केवळ राजकारणाचा नाही, तर समाजसेवेचा शाश्वत वृत्ताचा आहे. मंदिराला दिलेले फॅन हे केवळ उपकरण नाहीत, तर ते एक प्रतीक आहे सामाजिक भानाचे, आपुलकीचे आणि बांधिलकीचे. या प्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, शहर नाभिक समाजाचे अध्यक्ष सुनील इंगळे, उपाध्यक्ष कृष्णात साळोखे, मारुती काशीद, जयसिंग संगपाळ, सेक्रेटरी प्रवीण जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र क्षीरसागर, भारत मर्दाने, संजय सपकाळ, बाबुराव जाधव, बापू सपकाळ, दीपक जाधव, विश्वनाथ संगपाळ, सरदार संगपाळ, प्रसिद्धी प्रमुख संतोष मेत्रे, संपर्क प्रमुख राहुल माने, महेश यादव आदींसह समाजबांधव उपस्थित होते.